नमस्कार, तर आज आपण बघणार आहोत कढीपत्ता आणि अळशीची चटणी. आयुर्वेदामध्ये अळशी आणि कढीपत्त्याचे खूपच फायदे सांगितलेले आहेत. कढीपत्ता आणि अळशी तर आपल्या केसांसाठी खूपच फायदेशीर आहे, तसेच स्किनसाठी आणि पचनासाठी सुद्धा खूपच याचे फायदे आहेत. मी इथे कढीपत्ता घेतलेला आहे आणि थोडंसं तेल घालून हा कढीपत्ता आपल्याला तेलावरती परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि कढीपत्ता परतून घ्यायचा. जर फास्ट गॅस लगेच करपेल, त्याच्यामुळे मंद गॅसवरती आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. भाजल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा. थोडंसं तेल परत एकदा पॅनमध्ये घालायचं आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणेसुद्धा तेलावरती भाजून घ्यायचे आहेत. सर्व जिन्नस भाजेपर्यंत गॅस मंदच ठेवायचा आहे. शेंगदाणेसुद्धा भाजलेले आहेत. आता त्याच्यामध्ये लसूण घालून घ्यायची. लसूण थोडी जास्त घालायची. लसूणसुद्धा शेंगदाण्यांबरोबर भाजून घ्यायची आणि नंतर त्याच्यामध्ये सुकं खोबरं घालायचं. सुकं खोबरं मी एक वाटी घेतलेलं आहे. एक वाटी सुकं खोबरं किसून घ्यायचं किंवा तुम्ही त्याचे बारीक बारीक काप करून घेतला तरीही चालेल. खोबरंसुद्धा अगदी तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. हे सर्व भाजून झालेलं आहे, ते ताटामध्ये काढून घ्यायचं आणि नंतर अर्धा वाटी अळशी घेतलेली आहे, तीसुद्धा स्लो गॅसवरती भाजून घ्यायची आहे. अळशी थोडीशी आळशी भाजली की ती तडतडते आणि मग ही आळशी आपण काढून घ्यायची आहे. आळशीचे सुद्धा खूप सारे फायदे आहेत. आपल्याला कफ वगैरे झाला असेल तरी आपण आळशी भाजून अशीच खायची. आळशीने आपला कफ कमी होण्यास खूपच मदत होते. तसेच केसांसाठी सुद्धा ही खूपच फायदेशीर आहे. आळशीसुद्धा भाजून घेतलेली आहे. आता ही मी ही ताटामध्ये काढून घेते. हे सर्व थंड करून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं.
मिक्सरच्या भांड्यामध्ये घातल्यानंतर दीड चमचा लाल तिखट घालायचं आणि एक चमचा मीठ घालायचं आणि हे सर्व जाडसर वाटून घ्यायचं. जास्त बारीक करायचं नाही. मिक्सर चालू बंद करायचा आणि जाडसर हे वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एवढी जाडसर ही चटणी मी वाटून घेतलेली आहे. ही चटणी आपण नेहमीच्या जेवणाबरोबर खाल्ली तर ह्याचे आपल्याला खूपच फायदे होतील आणि ही चटणी चवीलाही खूप छान लागते. ही चटणी आपण बनवून ठेवली तरी महिनाभर आरामात टिकते,
कारण याच्यामध्ये सर्व सुके पदार्थ आहेत
आणि आपण ते तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे आपण महिनाभर ठेवली तरी ती आरामात टिकते.
ही चटणी तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.